महाराष्ट्राच्या शेजारी चक्रीवादळ धडकणार, हवामान खात्याचा इशारा.
મચ્છી બોટ, મચ્છી બોટ, ભારતીય તટરક્ષક તમને બોલાવે છે. દરિયામાં તુફાન આવવાનું છે, તો તમે તમારા નજીકના બંદરની તરફ જાઓ. મચ્છી બોટ, મચ્છી બોટ.
पावसाच्या परतीचे वेध लागण्याची वेळ आली असताना आता चक्रीवादळाची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. गुजरातमध्ये कमी दाबाचा पट्टा अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि तो अधिक तीव्र होऊन चक्रीवादळात त्याचे रूपांतर होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. गुजरातमध्ये पावसाने धुमाकूळ घातला असून वादळी पावसाचा इशारा या राज्याला देण्यात आला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आले आहे. तर गुजरातसह केरळमध्येही पावसामुळे परिस्थिती बिघडत असल्याचे दिसून येत आहे. गुजरातमध्ये कमी दाबाचा पट्टा अधिक तीव्र होऊन त्याचं वादळात रूपांतर होण्याची भीती असतानाच राजस्थानमधूनही एक वादळी प्रणाली अरबी समुद्राच्या दिशेने पुढे सरकत दिसत आहे. ही संपूर्ण प्रणाली झारखंडचा वायव्य भाग आणि नजीकच्या भागावर परिणाम करणार असून तिथून उत्तर प्रदेशवरून पुढे जाताना ही प्रणाली अधिक विरळ होत जाताना दिसणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात बंगालच्या उपसागरामध्ये पूर्वेला कमी दाबाचा पट्टा नव्याने तयार होण्याची शक्यता आहे.